तुम्ही कधी स्वतःला प्रश्न विचारला आहे का, मी खरंच जिथे आहे तिथे राहायला आलोय का, की मला काहीतरी मोठं करायचं आहे? मित्रांनो, हे आयुष्य तुम्हाला फक्त जगण्यासाठी नाही, तर काहीतरी करून दाखवण्यासाठी दिलं गेलं आहे. पण तुमचं लक्ष कुठे आहे? बहुतेक लोक एका ठराविक चौकटीत अडकलेत. सकाळी उठायचं, रोजचं काम करायचं, थोडा वेळ मित्रांसोबत गप्पा मारायच्या, सोशल मीडियावर वेळ घालवायचा आणि झोपायचं. आणि नंतर ते म्हणतात, माझ्या आयुष्यात काहीच बदलत नाही. कसं बदलेल? जर तुम्ही रोज तेच करत असाल तर तुमच्या आयुष्यात नवीन काही होणारच नाही. म्हणूनच आज मला तुम्हाला एक सांगायचं आहे, नवीन निर्णय घ्या, नव्या वाटा शोधा आणि स्वतःला सिद्ध करा. तुमच्या लक्षात आलंय का की या जगात फक्त दोनच प्रकारची माणसं असतात? एक, जी परिस्थितीवर रडतात आणि दोन, जी परिस्थिती बदलतात. प्रत्येक यशस्वी माणसाने परिस्थिती बदलण्याचा निर्णय घेतला होता. Bill Gates, Elon Musk, Abdul Kalam, Chhatrapati Shivaji Maharaj सगळ्यांनी एक गोष्ट समान केली. त्यांनी स्वतःवर विश्वास ठेवला आणि मोठं स्वप्न पाहिलं. त्यांनी विचार केला, मी साधा सामान्य माणूस राहणार नाही. आणि मग त्यांनी मेहनत सुरू केली. आणि मी तुम्हाला सांगतो, जर तुम्हीही ठरवलं तर तुम्हीही तुमच्या क्षेत्रात सर्वोत्तम होऊ शकता. यश कसं मिळवायचं? त्यासाठी तीन गोष्टी गरजेच्या आहेत. एक, मोठं स्वप्न पहा. लहान विचार करणारे लोक लहानच राहतात, पण मोठा विचार करणारे जग बदलतात. तुमच्याकडे काहीच नाही, ठीक आहे. तुम्ही गरीब घरात जन्म घेतला आहे, काही हरकत नाही. पण जर तुमच्या मनात एक संपूर्ण जग जिंकायचं हे स्वप्न असेल तर कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही. दोन, मेहनत करा, पण हुशारीने. फक्त काम करणारे लोक सामान्य राहतात, पण जे हुशारीने मेहनत करतात तेच यशस्वी होतात. स्मार्ट वर्क म्हणजे काय? रोजच्या सवयी सुधारायच्या, वेळ फुकट वाया घालवायचा नाही, शिकण्याची नेहमी तयारी ठेवायची आणि स्वतःला सुधारत राहायचं. तीन, हार मानायची नाही. Never give up. यश कधीही एका दिवसात मिळत नाही, पण एक दिवस ते नक्की मिळतं. अपयश येणारच, पण अपयश म्हणजे यशाचा पहिला टप्पा आहे. कोणत्याही मोठ्या व्यक्तीला पहिल्या प्रयत्नात यश मिळालं नाही, पण त्यांनी प्रयत्नही थांबवले नाहीत. म्हणून तुम्ही ठरवा, यश मिळेपर्यंत थांबायचं नाही. आज मी तुम्हाला एक संधी देतो तुमचं आयुष्य बदलण्याची. आज रात्री झोपण्याआधी एक गोष्ट करा, तुमचं आयुष्य कसं असायला हवं हे ठरवा आणि मग त्या दिशेने काम करायला सुरुवात करा. Stay motivated, stay inspired.